आई कुठे काय करते या मालिकेला चार वर्ष पूर्ण झाले असून आज मालिकेचा बाराशेवा भाग प्रसारित होणार आहे. त्यानिमित्ताने अरुंधती म्हणजेच अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर केली आहे. मधुराणीची ही पोस्ट चांगली चर्चेत आली आहे. अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने एक व्हिडिओ शेअर करत पोस्ट लिहिली आहे. या व्हिडिओमध्ये आई कुठे काय करते या मालिकेतील खास क्षण पाहायला मिळत आहेत. हा व्हिडिओ शेअर करत तिने लिहिलं आहे, नवीन वर्षाची सुरुवात कृतज्ञतेने करत आहे. आज आम्ही बाराशेवा भाग आणि आई कुठे काय करते मालिकेचे चार वर्ष यशस्वीरित्या पूर्ण करत आहोत. हा किती सुंदर प्रवास, मनापासून कृतज्ञ वाटत आहे. मधुराणीच्या या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींसह चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सूर नवा ध्यास नवाचे हे पर्व ऑक्टोबर महिन्यात सुरू करण्यात आलं होतं. तीन महिने प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर नुकताच या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित झाला. या महाअंतिम सोहळ्यात अकोल्याच्या गोपाळ गावंडे विजयी ठरला. स्पर्धेतील उल्लेखनीय प्रवासामुळे तो या पर्वाचा महागायक ठरला आहे. सूर नवा ध्यास नवाच्या महाअंतिम सोहळ्यात कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय कलाकार सहभागी झाले होते. टॉप सहा स्पर्धकांपैकी अकोल्याच्या गोपाळने विजेतेपदावर नाव कोरलं. याशिवाय या स्पर्धेत अंतरा कुलकर्णी प्रथम उपविजेती व अनिमेश ठाकूर द्वितीय उपविजेता ठरला आहे. मालिका विश्वातील अनेक कलाकार हळूहळू नाटक व चित्रपटांकडे वळत आहेत. आता लवकरच ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री देखील प्रेक्षकांना एका भूमिकेत झळकताना दिसेल. इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करून तिने नुकतीच आपल्या आगामी प्रोजेक्टची माहिती चाहत्यांना दिली. ठरलं तर मग मालिकेत खलनायिका प्रियाची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्रियांका तेंडोलकर लवकरच रंगभूमीवर पुनरागमन करणार आहे. फ्रेंड रिक्वेस्ट या नव्या नाटकात ती प्रमुख भूमिका साकारणार आहे. यामध्ये प्रियांकासह सुभेदार फेम अभिनेते अजय पुरकर, अतुल महाजन व आशिष पवार यांच्या महत्त्वाच्या भूमिका असतील. नाटकाचं स्क्रिप्ट शेअर करत अभिनेत्रीने या फोटोला एक नवीन सुरुवात, गणपती बाप्पा मोरया असं कॅप्शन दिलं आहे. दरम्यान चाहत्यांसह ठरलं तर मगच्या संपूर्ण टीमने प्रियांकाला या नव्या नाटकासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. पंधरा मिनिटांच्या ब्रेकनंतर कोर्टाची सुनावणी सुरू होते. यावेळी जज म्हणतात, सगळ्या पुराव्यांची नीट पडताळणी केल्यानंतर कोर्टाने असा निर्णय घेतलाय, सई सागर कोळी ही यापुढे तिच्या आईबरोबर राहील. मी अजून स्पष्ट करून सांगतो, यापुढे सई सागर कोळी ती तिच्या आई मुक्ता सागर कोळीबरोबर राहील. या निर्णयामुळे चिंतेत असलेल्या मुक्तासह कोळी कुटुंबाला सुखद धक्काच बसतो. सगळे आनंदी होतात, पण हर्षवर्धन व सावनी यांना मोठा धक्काच बसतो. या निर्णयानंतर सई मुक्ता आई म्हणत मुक्ताला घट्ट मिठी मारते. पण जज असा निर्णय काय घेतात हा प्रश्न पडलाच असेल. तर पंधरा मिनिटांच्या ब्रेक दरम्यान जज सईला भेटतात. त्यावेळी हर्षवर्धनने सईला घातलेली भीती ती जजना सांगते. त्यामुळे जज सईची कस्टडी मुक्ताला देतात. यामुळे हर्षवर्धनचा खरा चेहरा संपूर्ण कोर्टासमोर येतो. आता सईचं कोळी कुटुंबात जोरदार स्वागत होणार आहे. या स्वागताची तयारी खास मुक्ता करताना पाहायला मिळणार आहे.